रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी देवीचे सुंदर असे एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत बसवीन थाटात आणून, सनई चौघडा वाजतो दारी गोंधळ मंदिरी घाला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला. हिरवीगार ती पैठणी जरी बुट्टेदार, हाती घातल्या बांगड्या हिरव्या गार, तांदूळ नारळ खण तो हिरवा ओटीत आईच्या घाला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला. उद कापूर धूप दीप पंचारती फिरवा, देवीच्या त्या मंदिरात अलौकिक शोभा, हळद कुंकू हार तो गजरा आईचा मान मोठा, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला, आला ग बाई अंबेचा उत्सव आला.
शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला.
हे भजनाचे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे. तिने ती सेवा मान्य करून घेतलीच असेल. पण हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा. जय हरी.